काय आईस्क्रीम कोण? समृद्धी आईस्क्रीम कोण खायचा का? घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Vaishnavi ice cream कोण खायचा का? घ्या एक आईस्क्रीम कोण? श्रुती आईस्क्रीम कोण खायचा का? घ्या एक आईस्क्रीम कोण? वैष्णवी आईस्क्रीम कोण खायचा का? घ्या एक आईस्क्रीम कोण? राधिका आईस्क्रीम कोण खायचा? घ्या तुला एक आईस्क्रीम कोण? हो नाही म्हणायचं. कोण? घ्या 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 पटकन. चला बालाजी आईस्क्रीम म्हणून घ्यायचा का?
हो.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
समृद्धी आईस्क्रीम कोण घ्यायचा का? किती घ्यायचे? कसे खायचे?
नम नम नम.
घ्या एक आईस्क्रीम कोण? घ्या घ्या घ्या. वैभव आईस्क्रीम कोण?
Thank you.
Shruti ice cream कोण घ्यायचा का? घ्या आईस्क्रीम कोण?
Thank you.
घ्या वैभव आईस्क्रीम कोण?
Thank you.
घ्या राधिका आईस्क्रीम कोण?
Thank you.
मला इकडे लक्ष दे जरा. खाता का? पटकन द्यायची, एकच द्यायची, एकच राहते असं.
Chocolate.
ए फोडू नका ना.
Chocolate
चला बरं.
चॉकलेट.
Chocolate.
हो, चॉकलेट.
ए आता सोपं, आता एकूण करू.
Chocolate.
राधिका आईस्क्रीम कोण खायचा का?
हो.
किती खायचे?
एक.
कसा खायचा? चला घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Vaibhav ice cream कोण खायचा का?
हो.
किती खायचे?
एक.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Shruti ice cream कोण खायचे का? किती खायचे?
एक.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Vaibhav ice cream कोण खायचे का?
हो.
किती खायचे?
एक.
कसे खायचे?
आनंद.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
अं, समृद्धी आईस्क्रीम कोण खायचं का?
हा.
किती खायचे?
एक.
कसे खायचे?
नम नम नम.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Balaji ice cream कोण खायचा का?
हो.
घ्या एक आईस्क्रीम कोण?
Thank you.
Shivansh ice cream कोण खायचा का? घ्या एक आईस्क्रीम कोण?
खायला हा हॅलो.
ए!
<laughs>
हसा हसा जोरात हसा. <laughs>